नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बाळूमामांचे एक खोल विचार, तुम्हाला खोल संदेश सांगणार आहे. तर बाळूमामांचा एक संदेश म्हणजेच विषय काय आहे, तर चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांना चांगले समजतो आणि कायम तोच अडचणीत येतो. बाळूमामांचा यावरती मी तुम्हाला संदेश आणि विचार सांगणार आहे. महत्त्वपूर्ण संदेश आहे भक्तांनो. हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही भक्तांनो. ठीक आहे, तर चला पाहूया चांगभलं बाळूमामांच्या नावानं चांगभलं. तर चला चांगभलं बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. खोल आणि खूप विचार आहे आणि बाळूमामांच्या शिकवणीत अगदी बसणारा. खाली मी बाळूमामांच्या विचारानुसार भावनिक समजावून सांगणार आहे भक्तांनो. अंतर्मुख करणारा असा सविस्तर संदेश मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चांगुलपणाची किंमत आणि भोळेपणाचा शाप बाळूमामांचा संदेश आहे भक्तांनो. हा चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते असे बाळूमामा नेहमी सांगायचे. ती सवय म्हणजे तो प्रत्येकाला तो प्रत्येकाला स्वतःसारखाच चांगला समजतो. स्वतःच्या मनात कपट नसते म्हणून तो समोरच्या मनातही कपट नाही असे गृहीत धरतो. स्वतः खोटं बोलत नाही म्हणून दुसऱ्यालाही खोटं बोलणार नाहीत असे त्याला वाटते. आणि इथेच त्याची पहिली चूक होते भक्तांनो. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, अरे माझ्या बाळा, सगळे लोक वाईट नसतात रे, पण सगळे लोक चांगलेही नसतात. हा फरक न समजल्यामुळे चांगला माणूस वारंवार फसतो, वारंवार दुखावला जातो आणि शेवटी आयुष्याला कंटाळतो भक्तांनो. तो स्वतःच्या स्वभावावरून शंका घेऊ लागतो, पण प्रत्यक्षात दोष त्यांच्या चांगुलपणात नसतो भक्तांनो. दोष असतो त्याच्या अंधविश्वासात असतो. चांगला माणूस मनाने स्वच्छ असतो, त्याचे विचार निर्मळ असतात, त्याला कोणाचं वाईट करायचं नसतं. तो समोरच्याचा फायदा बघतो, स्वतःचा तोटा सहन करतो. त्याला वाटतं मी चांगलं केलं तर देव बघेल. पण बाळूमामा सांगायचे भक्तांनो, देव बघतो पण माणूस आधी चावतो, म्हणूनच फक्त देवावर सोडून चालत नाही. थोडी शहाणपणाची किल्ली हातात ठेवावी लागते भक्तांनो. चांगला माणूस सगळ्यांना संधी देतो, दुसरी तिसरी संधी संधी नसून भक्तांनो चांगला माणूस सगळ्यांना संधी देतो, दुसरी तिसरी चौथी संधी देतो. तो म्हणतो चुकलं असेल, परिस्थिती असेल, मजबुरी असेल, पण बाळूमामा स्पष्ट म्हणायचे, बाळा मजबुरी एकदा असते, सवय वारंवार असते. जो माणूस पुन्हा पुन्हा दुखावतो तो चुकत नाही, तो आपला स्वभाव दुखवत असतो, दाखवत असतो. अडचणी चांगल्या माणसाच्याच वाट्याला का येतात हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. बाळूमामांचं उत्तर साधं होतं, कारण वाईट माणूस कुणाला फसवतो आणि चांगला माणूस स्वतःला तो स्वतःच्या मर्यादा ओलांडतो.
स्वतःच्या मनाला दुर्लक्ष करतो भक्तांनो, स्वतःच्या वेदनांना गप्प बसवतो. चालेल म्हणत म्हणत तो एक दिवस पूर्णपणे थकतो भक्तांनो. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, अरे माझ्या बाळा, चांगुलपणा म्हणजे कमजोरी नाही, पण स्वतःचा अपमान सहन करणं म्हणजे मूर्खपणा. हा फरक समजला नाही की चांगुलपणा शाप बनतो भक्तांनो. लोक लोक मग तुमच्या भल्यांचा उपयोग करत नाहीत. चांगला माणूस विश्वास पटकन ठेवतो भक्तांनो, कारण त्याला विश्वासघात माहीत नसतो भक्तांनो. पण जे लोक सतत विश्वासघात करतात त्यांना हेच माहीत असतं की हा माणूस पुन्हा विश्वास ठेवणार नाही, आणि तोच माणूस याच विश्वासाचा फायदा घेतात माणसांनो भक्तांनो. तेच माणसं या विश्वासाचा फायदा घेतात. बाळूमामा म्हणायचे, विश्वास ठेव पण डोळे उघडे ठेव. चांगल्या माणसांचं दुःख कुणाला दिसत नाही, कारण तो हसत रडतो. त्याच्या डोळ्यात पाणी असतं पण ओठावर हास्य असतं. तो स्वतःच्या वेदनांपेक्षा दुसऱ्याच्या अडचणी मोठ्या मानतो. पण बाळूमामा म्हणायचे, सांगायचे, जो स्वतःची किंमत करत नाही त्याची किंमत जगही करत नाही भक्तांनो. कधी कधी चांगला माणूस एकटा पडतो, कारण तो गर्दीत असूनही मनाने वेगळा असतो. तो कोणाचं वाईट बोलत नाही म्हणून गॅसिपमध्ये भक्तांनो म्हणून गॅसिपमध्ये बसत नाही. तो कोणाला दुखवत नाही म्हणून टोमण्यामध्ये दिसत नाही. पण एकटेपण म्हणजे कमजोरी नाही. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, सिंह एकटा असतो, मेंढरं कळपात असतात भक्तांनो. चांगुलपणा जपावा पण भोळेपणा सोडावा. सगळ्यांसाठी उघडं हृदय ठेवू नये. काही लोकांना दुरूनच नमस्कार करावा. बाळूमामा नेहमी म्हणायचे, त्याचं वर्तन गोड आहे पण हेतू कडू आहे. त्यांच्यापासून लांब राहा. अडचणी आल्यावर चांगला माणूस देवाला विचारतो, माझंच का? पण बाळूमामांचं उत्तर असायचं भक्तांनो, कारण तू सहन करू शकतोस म्हणून देव कधीच कमकुवत माणसावर जड ओझं टाकत नाही. पण त्याचा अर्थ असा नाही की सहन करतच राहायचं. शहाणपणाने सीमा आखायच्या. शेवटी बाळूमामांचा संदेश, तसेच बाळूमामांचा संदेश काय आहे भक्तांनो? चांगला असणं सोडू नकोस पण मूर्ख बनू नकोस. दयाळू राहा पण आंधळा नको राहूस. मदत कर पण स्वतःला संपवून नको ठेवूस. विश्वास ठेव पण अनुभव विसरू नकोस, कारण जगाला चांगल्या माणसांची गरज आहे. पण जग चांगल्या माणसांची परीक्षा घेतच राहणार. त्या परीक्षेत नापास होऊ नकोस पण स्वतःला हरवूनही नकोस. बाळूमामा म्हणायचे, बाळा, स्वतःची किंमत ओळखलीस की अडचणी आपोआप लहान होतात.
भक्तांनो, या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. चांगुलपणाची परीक्षा आणि आत्मभानाचा मार्ग बाळूमामांच्या विचारातून मी तुम्हाला सांगत आहे. भक्तांनो, चांगला माणूस असणं ही देवाची देणगी असते, पण ती देणगी सांभाळता आली नाही तर तीच शिक्षा बनते. बाळूमामा नेहमी सांगायचे, अरे माझ्या मुला, सोनं जितकं शुद्ध तितकं ते मऊ असतं आणि जितकं मऊ असलेली गोष्ट जास्त ठेचली जाते. चांगल्या माणसाचंच तसंच असतं. चांगल्या माणसांचंही तसंच असतं भक्तांनो. तो मनाने मऊ असतो म्हणून जग त्याला जास्त ठेचतं. चांगला माणूस जगाकडे संशयाने पाहत नाही, तो माणसांच्या शब्दावर विश्वास ठेवतो. चेहऱ्यावरचा हसरा भाव पाहून मनाचा अंदाज लावतो. त्याला वाटतं मी वाईट नाही म्हणजे समोरचाही वाईट नसणारच ना. पण बाळूमामा म्हणायचे, ए बाळा, स्वतःचा स्वभाव हा जगाचा मापदंड नसतो. हा फरक न कळाल्यामुळेच चांगला माणूस सतत फसत असतो. वाईट माणूस मुद्दाम वाईट नसतो भक्तांनो, पण तो स्वतःपुरता विचार करणारा असतो. चांगला माणूस मात्र स्वतःचा विचार शेवटी ठेवतो. तो आधी दुसऱ्याचं दुःख बघतो, पण भक्तांनो, पण स्वतःच हीच त्याची सर्वात मोठी कमजोरी बनते. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, जो स्वतःसाठी उभा राहत नाही त्याच्यासाठी कुणीही उभं राहत नाही, लक्षात ठेव. चांगल्या माणसांचं मन स्वच्छ ठेव. चांगल्या माणसांचं मन स्वच्छ असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, पण ते असुरक्षित असतं. तो प्रत्येकाला जवळ करतो, प्रत्येकाशी मन मोकळं करतो, पण सगळे लोक त्या मनाची किंमत जाणत नाहीत. काही लोक त्याचा वापर करतात, काही लोक त्याच्यावर हसतात, तर काही लोक त्याच्या शांततेला कमजोरी समजतात. बाळूमामा सांगायचे, अरे माझ्या मुला, शांत माणूस दुर्बल नसतो, पण त्याला दुर्बल समजणारे मूर्ख असतात. चांगला माणूस संघर्ष टाळतो, भांडण नको, वाद नको, कटुता नको, हा त्याचा स्वभाव असतो. पण याच स्वभावाचा फायदा घेऊन लोक त्याच्या मर्यादा ओलांडतात. तो काही बोलत नाही म्हणून सगळं चाललेले असतं असं समजतात. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, बाळा, गप्प बसणं म्हणजे संमती नाही, पण जग तसं समजतं भक्तांनो. अडचणी चांगल्या माणसांच्या आयुष्यात जास्त का येतात? कारण तो त्या स्वीकारतो. वाईट माणूस अडचणी टाळतो, जबाबदारी झटकतो, दोष दुसऱ्यावर टाकतो. चांगला माणूस मात्र म्हणतो, मी बघतो, मी सांभाळतो, मी ॲडजस्ट करतो, मी सांभाळून घेतो. आणि हळूहळू त्याचं आयुष्य ॲडजस्ट ॲडजस्टमेंटमध्येच वजं बनतं भक्तांनो. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, अरे माझ्या भक्ता, ॲडजस्टमेंट हा शब्द चांगला आहे, पण कायमचा झाला तर तो आत्महत्येसारखा असतो. स्वतःच्या इच्छा, स्वप्न, भावना सतत बाजूला ठेवणं म्हणजे स्वतःलाच हळूहळू मारणं.
चांगला माणूस माफी पटकन देतो, कारण त्याला राग धरता येत नाही. पण काही लोकांना माफी म्हणजे परवाना वाटतो, पुन्हा तेच वागायला लागतात. बाळूमामा स्पष्ट सांगतात, माफी दिले तरी धडा लक्षात ठेव. जो माणूस तुमचं दुःख विसरत नाही त्याला तुम्ही विसरू नका. चांगला माणूस एकटा पडतो, कारण तो गर्दीत शोभत नाही. गर्दीला दिखावा आवडतो. चांगल्या माणसाला साधेपणा, गर्दीला आवाज आवडतो. चांगल्या माणसांना शांतता, म्हणूनच त्याची भक्तांना वाट वेगळी असते. बाळूमामा म्हणायचे, बाळा, अरे माझ्या मुला, वेगळी वाट म्हणजे चुकीची वाट नाही. कधी कधी चांगला माणूस स्वतःलाच दोष देतो. कधी कधी चांगला माणूस स्वतःलाच दोष देतो, मीच मूर्ख आहे का? पण बाळूमामा या विषयावरती, या विचारावरती स्पष्ट सांगायचे, अरे माझ्या बाळा, तुझं चांगुलपण मूर्खपणा नाही, पण त्याला शहाणपणाची चौकट लागते. दरवाजाला कुलूप नसेल तर चोर दोषी नसतो भक्तांनो, असं बाळूमामा म्हणायचे. चांगुलपणा म्हणजे सगळ्यांसाठी उघड हृदयी नाही, काही लोकांसाठी दार बंद ठेवणंही चांगुलपणाचाच भाग आहे. बाळूमामा म्हणायचे, ज्याला तुझी किंमत कळत नाही त्याला तुझी उपलब्धता कमी कर. अडचणी आल्यावर देवावर विश्वास ठेवावा, पण स्वतःवरही ठेवावा. चांगला माणूस देवावर सगळं सोडून देतो. पण बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, देव मदत करतो, पण पाय चालवायला तुलाच लागतात. स्वतःची बाजू स्वतः मांडायला शिकणं हे ही भक्तीच आहे. चांगल्या माणसाने कठोर होऊ नये, पण ठाम व्हावं. रागीट होऊ नये, पण स्पष्ट व्हावं. बाळूमामा म्हणायचे, गोड बोल पण सरळ बोल, वाकडं वागू नकोस. भक्तांनो, हळूहळू चांगला माणूस शिकतो. प्रत्येक फसवणूक त्याला भक्तांनो एक धडा देते, धडा शिकवते. प्रत्येक वेदना त्याला परिपक्व करते. तो बदलतो पण वाईट होत नाही. तो सावध होतो पण कटू होत नाही. भक्तांनो, हाच खरा विजय आहे. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, अनुभवाने शाना हो, पण अनुभवाने कटू होऊ नकोस, कडू होऊ नकोस. शेवटी भक्तांनो, या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. भक्तांनो, बाळूमामा सांगायचे फार पण फार खोल आहे भक्तांनो हा बाळूमामांचा विषय. काय सांगायचे विचार. चांगले राहा पण स्वतःची किंमत ओळख. दयाळू राहा पण मर्यादा ठेव. विश्वास ठेव पण डोळे उघडे ठेव. मदत कर पण स्वतःला विसरू नकोस, कारण चांगला माणूस जग बदलू शकतो, पण आधी त्याने स्वतःला वाचवायला शिकायला हवं. स्वतः जपणं ही स्वार्थीपणाची नाही, ती आत्मरक्षा आहे. बाळूमामा म्हणायचे, बाळा, तू राहिलास तरच तुझं चांगुलपण जगासाठी उपयोगी पडेल. भक्तांनो भक्तांनो चांगुलपणा शहाणपणाकडे बाळूमामांचा अंतर्मुख करणारा प्रवास कशा पद्धतीचा होता?
चांगला माणूस जन्मतः भोळा नसतो, बाळूमामा म्हणायचे. तो परिस्थितीमुळे भोळा बनतो. सुरुवातीला तो जगावर विश्वास ठेवतो, कारण त्याचं मन अजून जखमी झालेलं नसतं. बाळूमामा म्हणायचे, बाळा, पहिला विश्वास हा निर्मळ असतो, दुसरा अनुभवातून येतो आणि तिसरा सावध करतो. पण बहुतेक पण बहुतेक चांगले लोक तिसऱ्या टप्प्यापर्यंत पोचायला खूप उशीर करतात. चांगला माणूस स्वतःच्या मनाला खूप कमी महत्व देतो. त्याला वाटतं माझ्या भावना समजून घ्यायला कोणी आहेच. पण बाळूमामा सांगायचे, जग तुला तेवढंच समजून घेतं जितकं तू स्वतःला समजून घेतोस. जो स्वतःच दुःख ओळखत नाही त्याचं दुःख जग ओळखणारच नाही. चांगुलपणाचा सगळ्यात मोठा गैरसमज असा आहे की चांगला वागलात की सगळं ठीक होईल. पण बाळूमामा स्पष्ट सांगायचे, बाळा, चांगुलपणा हा तुझा स्वभाव असू शकतो, पण तो जगाचा नियम नाही. काही लोकांना तुमचं चांगलं वागणं आवडत नाही, कारण त्यामुळे त्यांची मुखवट्या खालची वृत्ती उघडी पडते. भक्तांनो, चांगला माणूस अपेक्षा ठेवत नाही असं तो स्वतःला सांगतो, पण प्रत्यक्षात त्याच्या मनात एक शांत अपेक्षा असते, मी जसा आहे तसाच मला स्वीकारलं जावं. जेव्हा ही अपेक्षा मोडते भक्तांनो, तेव्हा तो चिडत नाही, पण आतून कोसळतो. बाळूमामा म्हणायचे, बाळा, अपेक्षा बोलून दाखवली नाहीस तरी ती तुटली की दुखतच असतं. भक्तांनो, चांगल्या माणसांचं दुःख आवाज करत नाही, तो कुणाला सांगत नाही. त्याला वाटतं माझं दुःख सांगितलं तर समोरच्याला त्रास होईल. पण बाळूमामा स्पष्ट सांगायचे, अरे माझ्या मुला, तुझ्या गप्प राहण्याने जर तूच हरवत असशील तर ती शांतता पापीसारखी असते, पापासारखी आहे. काही लोक चांगल्या माणसांच्या आयुष्यात फक्त एक कारणासाठी येतात, त्याला शिकवायला ते लोक राहत नाहीत, पण धडा देऊन जातात. बाळूमामा म्हणायचे, बाळा, सगळे संबंध टिकवण्यासाठी नसतात, काही समजवण्यासाठी असतात. चांगला माणूस स्वतःची चुल तुलना करत नाही, पण जेव्हा स्वतःच्यावर वारंवार अन्याय होतो तेव्हा तो स्वतःलाच विचारतो, मी वेगळा का? बाळूमामा म्हणायचे, अरे बाळा, वेगळा आहेस म्हणूनच दुखावतोयस, आणि दुखावतो म्हणूनच तू शहाणा होतोस. चांगुलपणाची खरी परीक्षा तेव्हा सुरू होते जेव्हा तुमच्याकडे सगळं असून सुद्धा तुम्ही नम्र राहता आणि काहीच नसतानाही कटू होत नाही. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, नम्रता ही संपत्ती आहे, पण ती जपावी लागते. भक्तांनो, चांगला माणूस जेव्हा स्वतःसाठी उभा राहायला शिकतो तेव्हा लोक म्हणतात तो बदलला आहे. पण बाळूमामा हसून म्हणायचे, नाही बाळा, तो बदललेला नाही, तो जागा झालेला आहे. स्वतःच्या मर्यादा ओळखणं म्हणजे बदल नाही, तो आत्मभान आहे.
चांगुलपणाला धार लागली की तो कमकुवत राहत नाही, मग तो भक्तांनो शांत शांतपणे ठाम होतो. बाळूमामा सांगायचे, बाळा तलवार शांत असते पण ती वाकवता येत नाही. चांगल्या माणसाने तलवार व्हावं, माती नाही. काही लोक तुमच्याशी गोड बोलतात भक्तांनो, पण मनात गाठ बांधून ठेवतात. चांगला माणूस शब्दावर जातो, पण बाळूमामा आपले म्हणायचे शब्द आहेत पण वागणूक बघ त्याची. कारण खरी माणसं कृतीत दिसतात, बोलण्यात ती कधी दिसणार नाहीत भक्तांनो. चांगला माणूस हळूहळू शिकतो की सगळ्यांना जवळ घेणं हे प्रेम नाही आणि सगळ्यांना दूर ठेवणं हे दोष नाही. काही लोकांना योग्य अंतरावर ठेवणं ही आत्मरक्षा आहे. बाळूमामा म्हणायचे, बाळा सगळेच हात धरायला योग्य नसतात. जेव्हा चांगला माणूस स्वतःला जपायला शिकतो तेव्हा भक्तांनो त्याचं चांगुलपण अधिक शुद्ध होतं. तो मदत करतो पण स्वतःच्या मर्यादेत तो प्रेम करतो, पण स्वतःचा अपमान होऊ देत नाही तो कधीच. तो माफ करतो पण पुन्हा त्याच जखमेवर उभा राहत नाही भक्तांनो, त्याच जखमेवर तो कधीच उभा राहत नाही. बाळूमामा म्हणायचे, अरे माझ्या मुला, तुझं मन देवाचं मंदिर आहे, प्रत्येकाला आत येऊ देऊ नकोस. मंदिर उघडं असतं पण पवित्रता राखूनच उघडं असतं भक्तांनो. चांगला माणूस शेवटी हे समजतो की त्याच्यासाठी सगळ्यांसाठी चांगलं होणं शक्य नाही, पण स्वतःसाठी प्रामाणिक राहणं शक्य आहे आणि हीच खरी मुक्ती आहे भक्तांनो. चांगुलपणा सोडायचा नाही पण अंधापण सोडायचा भक्तांनो. चांगुलपणा सोडायचा नाही पण अंधपणा सोडायचा, दयाळूपणा ठेवायचा नाही. चांगुलपणा सोडायचा नाही पण अंधपणा सोडायचा, दयाळूपणा ठेवायचा पण आत्मसन्मान गणवायचा नाही, गमवायचा नाही. बाळूमामा म्हणायचे, बाळा जग तुझी परीक्षा घेईल पण तू स्वतःला हरवू नकोस. तू राहिलास तरच तुझं चांगुलपण जगासाठी उपयोगी ठरेल. भक्तांनो, अशाच प्रकारचे भक्तिमय आणि सुंदर असे संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवरती भक्तांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायचं बटन दाबायला विसरू नका. भक्तांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून आभारी मानतो. चला, बाळूमामाच्या नावानं चांगलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगलं.